चोरीला गेलेल्या बाळाचा अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी लावला छडा. मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमधून परवा बाळाची झाली होती चोरी. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या पथकाने सावळजमधून महिला आणि बाळाला घेतलं ताब्यात. बाळ सुखरूप. पोलिसांनी ताटातूट झालेल्या मायलेकरांची घडवून आणली भेट. मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलं आहे. बाळ चोरणारी महिला सारा सायबा साठे आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर नवजात बालक सुखरूप आहे. महात्मा गांधी पोलीस चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने ही फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळं शक्य झाली आहे. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून तीन दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेनं या बालकाला पळवून नेलं असून या घटनेमुळे खळबळ माजली होती. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल झाली होती. अज्ञात महिलेनं या महिलेच्या बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकानं मोठी कामगिरी करत या बाळाला शोधून काढलं आहे. सांगलीच्या अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर बाळाला कुशीत घेऊन बाळाच्या आईकडे सुपूर्द करताना उपस्थितांचे डोळे पाणावले होते. बाळाच्या आजोबांनी पोलिसांना हात जोडून त्यांचे आभार मानले. यावेळी सांगलीच्या प्रशिक्षणासाठी गेलेल्या पोलीस अधीक्षक संदीप घुबे यांनी व्हिडिओ कॉल करून बाळाची आई आणि पालकांशी संवाद साधला आणि त्यांना धीर दिला. सांगली पोलिसांच्या या कामगिरीचं जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे.
आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे तीन तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक तीन दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते एक तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला एक तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला दोन तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि तीन तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फोन केली. ते मिरज मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे S D P O Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशन महात्मा गांधीची team A P I Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बीची team P I Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे, ते पण सायबरची मदतीने आम्ही सी सी टी व्हीमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, सी सी टी व्ही कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, I P dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमचा यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे S P sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअप घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते तीन दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.